सेनगाव तालुक्यातील आरोग्य केंद्रात सतत मुख्य अधिकारी व कार्यालयातील इतर कर्मचारी कार्यालयीन वेळेत हजर राहत नसल्याने गोरगरीब जनतेचे तालुका आरोग्य केंद्रातील संबंधित कामे वेळेवर होत नसल्याने गोरगरीब जनता खूप त्रस्त झाली आहे.
मी
या अनुषंगाने पत्रकार केशव भालेराव यांनी तालुका आरोग्य केंद्रात जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता त्यांच्या निदर्शनात सगळे कर्मचारी गैरहजर दिसले व कार्यालयात निस्ता सुकाट दिसला असता त्यांनी तालुका आरोग्य अधिकारी यांच्यावर नाराजगी व्यक्त केली व गोरगरिबांचे कामे करण्यासाठी कार्यालयीन वेळेत कार्यालयात हजर राहावे अशी विनंतीही केली.
केशव एकनाथ भालेराव, पत्रकार, सेनगाव. आज दुपारी सेनगाव तालुक्यातील तालुका कार्य आरोग्य कार्यालयात भेट दिली असता या कार्यालयात दुपारी शुकशुकाट दिसून आला. या कार्यालयातील तालुका आरोग्य अधिकारी यांनी हिंगोली येथे दोन तीन पदाचा पदभार घेतला घेतला असल्याने मी केशव एकनाथ भालेराव, पत्रकार, सेनगाव.
मुख्य संपादक दिलीप गायकवाड.
आज दुपारी सेनगाव तालुक्यातील तालुका कार्य आरोग्य कार्यालयात भेट दिली असता या कार्यालयात दुपारी शुकशुकाट दिसून आला. या कार्यालयातील तालुका आरोग्य अधिकारी यांनी हिंगोली येथे दोन तीन पदाचा पदभार घेतला घेतला असल्याने या तालुका आरोग्य कार्यालयाकडे त्यांचे साफ दुर्लक्ष झालेले आहे. यामुळे येत या कार्यालयात येणाऱ्या गोरगरीब जनतेची कामे वेळेवर होत नाहीत आणि येथे या तालुका आरोग्य कार्यालयात गोरगरिबांना न्याय मिळत नाहीत अशी ओरड सामाजिक कार्यकर्त्यातून नेहमीच होताना दिसून येत आहे. यामुळे आज मी पत्रकार या नात्याने या कार्यालयात भेट दिली असता या कार्यालयात दुपारच्या वेळेस शुकशुकाट दिसून आला आणि तालुका कार्यालयातील मेन ऑफिसरही या ठिकाणी दिसून आले नाहीत. तरी येथील तालुका आरोग्य कार्यालय यांनी दररोज सेनगाव येथे तालुका आरोग्य कार्यालयात दहा ते पाच यावेळेस उपस्थित राहावे अशी मी सर्व सेनगाव तालुक्याच्या जनतेच्या वतीने विनंती करतो.